गेल्या काही दिवसापासून पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरण आहे ते सर्वत्र चर्चेला जात आहे. या प्रकरणामध्ये केंद्रीय मंत्री असलेले मुरलीधर मोहोळ यांचं सुद्धा नाव जे आहे ते सातत्याने पुढे येत आहे. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी या संदर्भातलं एक पत्र सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिलेलं आहे. स्वतः विजय कुंभार जे आहे ते सध्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. सर, जैन बोर्डिंग प्रकरणामुळे सध्या पुण्यातलं सर्व जे गोष्टी आहेत ते चर्चेला जात आहे. या संदर्भातलं सखोल चौकशी जे पत्र आहे ते तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिलं आहे.
खरं आहे, ते पत्र मी आज लिहिलेलं आहे. त्यांना एक ग्रीव्हन्स पोर्टल आणि एक ईमेल असं दोन्ही मी केलेलं आहे. त्याच्याबरोबर मला जे काही पुरावे मिळाले ते मी जोडलेले आहेत. हे पत्र आज मी पाठवलेलं आहे. याच्यामधला मुद्दा असा आहे <clears throat> की मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे खासदार आहेत, ते केंद्रीय मंत्री आहेत. ज्या कंपनीने जैन ट्रस्टचा व्यवहार केला त्या कंपनीमध्ये किंवा त्या कंपनीच्या सहकारी कंपनीमध्ये मुरलीधर मोहोळ यांचे पार्टनरशिप होती. नंतर ते राजीनामा दिलं वगैरे म्हणतायत, पण त्याच्यामध्ये पार्टनरशिप होती आणि त्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही असं ते म्हणतायत. खरं तर कंपनी एकच आहे, पत्ता एकच आहे, ईमेल ID एकच आहे, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल काही माहिती नव्हतं असं त्यांनी म्हणणं चुकीचं आहे. त्यांच्याकडून यापेक्षा जास्त परिपक्व प्रतिक्रियेची अपेक्षा होती. त्यातच हा जो व्यवहार झाला आहे हा चुकीचा व्यवहार झाला आहे. यांना कर्ज देताना अनियमितता झालेली आहे, बऱ्याच गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत. खरेदी खत व्हायच्या आधीच गहाण खताचे पैसे मंजूर झालेले आहेत. हे सगळं झालेलं आहे आणि यांना जे कर्ज दिलेलं आहे त्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहेत, एक महाराष्ट्रातली आणि एक कर्नाटकातली. आणि मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँका ह्या राज्याच्या अखत्यारीत नसतात, तर त्या केंद्रीय कायद्याच्या आणि केंद्रीय मंत्र्याच्या अखत्यारीत असतात आणि ते मंत्री सध्या स्वतः मुरली मोहोळ आहेत. आता मुद्दा असा आहे की म्हणजे ज्या कंपनीशी व्यवहार झाला ती मुरलीधर मोहोळांशी संबंधित, ज्यांनी कर्ज दिलं ते मुरलीधर मोहोळांशी संबंधित. आणि याच्यात आणखी परिपक्वता अशी हवी होती की जर काही चुकलं असेल, बरेच दिवस याच्यात आरोप होत आहेत, तर मुरलीधर मोहोळांनी त्या बँकांची चौकशी करू, त्या बँकांची चौकशी लावतो, याच्यातलं सत्य बाहेर आणीन असं कधीही म्हटलेलं नाही. त्यांनी फक्त म्हटलंय की या प्रकरणाशी माझा संबंध नाही. हे अत्यंत चुकीचं उत्तर होतं. त्यामुळे त्यांचा या प्रकरणात संबंध आहे या संशयाला बळकटी मिळते, नव्हे कायदेशीरदृष्ट्या ते प्रूव्ह झालेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की ह्या ज्या कंपनी आहे गोखले लँडमार्क, त्यांच्या 2 प्रोजेक्टवर रेराने बंदी आणली होती. 2 वर्षे ती बंदी आहे. त्याच्यामुळे त्यांना कुठलंही कर्ज देताना बँकांनी काळजी घेणं आवश्यक होतं आणि हे सगळं कागदोपत्री अवेलेबल असताना त्यांनी काही केलं नाही. याचाच अर्थ कुठल्या तरी दबावाखाली त्यांनी कर्ज मंजूर केले, कुठल्या तरी दबावाखाली हा व्यवहार सगळा झालेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकारची चौकशी करावी. संबंधित कंपनी, ज्यांनी याच्यात हात घातला ते सगळे अधिकारी, त्या बँका आणि मुरलीधर मोहोळ यांच्याही सहभागाची, त्यांच्या त्यातल्या जे काही केलंय त्याची चौकशी करून सगळ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मी केलेली आहे.
आपण बघतोय की सातत्यानं मुरलीधर मोहोळ यांच्यावरती सुद्धा अनेक जे पुण्यातले जास्त नेते नाहीत परंतु रवींद्र धंगेकर असतात ते आवाज उठवताना दिसत आहेत. मात्र रवींद्र धंगेकरवरती सुद्धा आता बऱ्याच म्हणजे भाजपकडूनच्या काही नेत्यांकडून त्यांच्यावरती दबाव आणण्यात टाकला जातोय किंवा पक्षश्रेष्ठीकडून सुद्धा रवींद्र धंगेकर यांच्यावर दबाव टाकला जातोय. मात्र या सर्व कुठंतरी मुरलीधर मोहोळ यांना म्हणजे जे सध्या सत्ताधारी पक्ष आहे त्यामुळे कुठंतरी पुष्टी त्यांना भेटते का असं तुम्हाला वाटतंय का?
हे पहा, हा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन हा विषयच असा आहे ना की याच्यामध्ये कुठलाही राजकारणी म्हणजे आता प्रस्थापित राजकारणातला राजकारणी किंवा व्यक्ती याच्यातून सुटलेली नाही. सगळ्यांचे थेट बिल्डिंग कन्स्ट्रक्शनशी नसतील परंतु काही बांधकामं थांबवणं, काही बांधकाम मंजूर करणं याच्यामध्ये सगळ्यांचे संबंध आहेत. कदाचित जे दंगेकारांवर आरोप करतायत किंवा दंगेकारांवर दबाव आणतायत त्यांना उद्या कदाचित ही भीती आहे की याच्यातून आपली प्रकरणं बाहेर पडली तर काय होईल, या भीतीपोटी ते दबाव आणत असावेत असा माझा अंदाज आहे.
याच्यावरती आता मुरलीधर मोहोळ यांच्यावरती काहीतरी ठोस अशी भूमिका घेऊन त्यांच्यावरती कारवाई होईल असं तुम्हाला वाटतंय का?
हे पहा, मी जी तक्रार केली ती थेट पंतप्रधानांकडे केलेली आहे. पंतप्रधान म्हणतात न खाऊंगा न खाणे दूंगा, आपल्या देशाचा व्यवहार स्वच्छ व्हावा असं किमान ते भाषणामध्ये म्हणतायत. याच्यामध्ये मी जे पुरावे दिलेत ते इतके स्वच्छ आहेत की त्याच्यामध्ये संशयाला जागा नाही. मी फक्त करावी वगैरे असं म्हटलेलं नाही, तर ते पुरावे आहेत, त्या पुराव्यांच्या आधारावर कारवाई केली पाहिजे. जर पंतप्रधानांना जे म्हणतात त्याच्यामध्ये खरंच त्यांच्या काही तथ्य असेल तर त्यांनी याच्यावर कारवाई केलीच पाहिजे आणि करतील असा मला विश्वास वाटतोय.
माझ्याकडे या सर्व प्रकरणातील पुरावे आहेत आणि हे पुराव्याच्या सकट मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी निश्चित त्याच्यावरती कारवाई करतील असा आशावाद आहे विजय कुंभार हे व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन प्रमोद रोमन सोबत लक्ष्मण जाधव, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.